सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी प्राध्यापक प्रदीप माधवराव येडके किनवटवरून समाज टीव्हीच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये आपले मनोगत बौद्ध वर्षावास या संदर्भामध्ये व्यक्त करणार आहे. तथागत बुद्धांनी बौद्ध वर्षावास ही संकल्पना सुरू केली. साधारणतः आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा तीन महिन्याचा कालखंड आपण बौद्ध वर्षावासाचा कालखंड म्हणून अडीच हजार वर्षापासून बौद्ध धर्मामध्ये महत्वाचा काळ म्हणून मानतो. आता वर्षावास म्हणजे नेमकं काय, बुद्धाला या संकल्पनेमागे काय अपेक्षा होती, याचा विचार आपल्याला माझ्या बोलण्याच्या सुरुवातीला करायचा आहे. वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वास्तव्य. तर बुद्धाच्या विचारानुसार वर्षावास म्हणजे पावसाळ्यामध्ये वास्तव्य करणे, याला साधारणतः बौद्ध तत्वज्ञानामध्ये वर्षावास म्हटलं जातं. बौद्ध काळामध्ये या वर्षावासाची नितांत गरज होती, परंतु मी आजच्या आधुनिक काळामध्ये एकविसव्या शतकामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या काळामध्ये खरंच वर्षावासाची आवश्यकता आहे का, या संदर्भाने थोडेसे आपले विचार या ठिकाणी व्यक्त करणार आहे. सिद्धार्थ गौतम बुद्धांना अपेक्षित जो वर्षावास होता तो त्यांनी त्यांच्या बौद्ध काळामध्ये सुरू केला होता. वर्षावास सुरू करण्यामागे कुठली अशी कारणं होती की ज्यासाठी बुद्धाने तत्कालीन परिस्थितीमध्ये वर्षावास सुरू केला होता, याचे पहिल्यांदा आपल्याला चिंतन करावे लागेल. कारण वर्षावासाचा काळ आज आपण आधुनिक काळामध्ये आपल्या हातामध्ये मोबाईल, आपल्या समोर कम्प्युटर, आपल्या समोर लॅपटॉप आणि ज्ञानाचं प्रचंड असं भंडार पडलेला असताना सुद्धा आपण केवळ तीन महिने, मी काय म्हणालो, आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा काळ आपण वर्षावासाचा मानावा आणि केवळ याच काळामध्ये बुद्ध आणि त्यांच्या धम्माप्रती आपली श्रद्धा, आपण बौद्ध आहोत या दृष्टिकोनातून आपले विचार, आपले कार्य पूर्ण करावेत का, या संदर्भाने मी बोलत असताना बुद्धाच्या काळातील वर्षावास घेण्यामागचे किंवा ही वर्षावासाची संकल्पना बुद्धाच्या डोक्यामध्ये येण्यामागचे काही कारणे आहेत. बुद्धाच्या काळामध्ये आ, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भिक्खू संघ अस्तित्वात होता. चारशे, पाचशे, हजार, दोन हजार अशा संख्येने भिक्खू प्रवास करीत असे. प्रवास म्हणजे तो प्रवास पायी असायचा. मग पावसाळ्याच्या दिवसामध्ये पायी प्रवास करत असताना भिक्खू संघाला अनेक प्रकारचा त्रास व्हायचा. हे एक कारण आपण वर्षावास सुरू करण्यामागचे सांगू शकतो. त्याचबरोबर बुद्धाच्या काळामध्ये एवढे काही अशा भौतिक सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यावेळी पायी भिक्खू भिक्खू संघ जेव्हा एखाद्या शेतातून, एखाद्या जंगलातून प्रवास करीत असे तेव्हा त्या ठिकाणी जे कास्तकार होते, शेती करत होते, तर भिक्खू संघ हजारोच्या पाचशे हजाराच्या संख्येने जेव्हा तिथून वास्तव जात असे तेव्हा त्या भिक्खू संघाच्या जाण्याने शेतीचे अनाठाई नुकसान होत असे. या सगळ्यांचा विचार करून तथागत बुद्धांनी आपल्या हयातीमध्ये, आपल्या बौद्ध काळामध्ये वर्षावास नावाची संकल्पना सुरू केली. बुद्ध विचार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार पावत होत असताना बुद्धावर टीका व्हायची की बुद्ध हे अहिंसेचे, करुणेचे, प्रज्ञेचे, शांतीचे महामेरू आहेत आणि अशा ह्या बुद्धाच्या भिक्खू संघाच्या जाण्याने अनेक वनस्पती, अनेक जीवजंतू या पावसाळ्यामध्ये त्यांच्या पायाखाली येऊन मरत आहेत. म्हणजेच बुद्धाच्या अहिंसेला कुठेतरी तडा जातोय. या सर्वांचा विचार करून तथागत बुद्धांनी बौद्ध काळामध्ये वर्षावासाची संकल्पना सुरू केली. मग नेमकं वर्षावासामध्ये काय असायचं? तर वर्षावासामध्ये जो भिक्खू संघ आहे तो एकाच ठिकाणी वास्तव्य करून बौद्ध तत्वज्ञानाच्या संदर्भाने, बौद्ध शिकवणीच्या संदर्भाने जर काही प्रॉब्लेम असतील, काही समस्या असतील किंवा बौद्ध संघासाठी, भिक्खू संघासाठी उपयोगी पडणाऱ्या वस्तू जसे की चिवर तयार करणे असेल, कुठल्या वेगवेगळ्या वस्तूंचे शिवणकाम असेल, विणकाम असेल, अशा वस्तू तयार करत करत या तीन महिन्यामध्ये बुद्धाच्या विचाराचे मंथन होत असे. आणि मग भिक्खू संघ यात निपुण होऊन पुन्हा तीन महिन्यानंतर वर्षावासाच्या कार्यकालानंतर म्हणजे साधारणतः पावसाळा संपल्यानंतर म्हणजेच अश्विन पौर्णिमेनंतर नऊ महिने सतत बुद्धाचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचे काम तत्कालीन बौद्ध भिक्खू संघ करत असे.
या सर्व बौद्धाच्या वर्षावासाच्या संदर्भाने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्याला असे वाटते की खरंच बौद्ध काळामध्ये अनेक अशा भौतिक सुविधांचा अभाव असल्यामुळेच बुद्धांनी त्या तीन महिन्याचा सदुपयोग व्हावा, भिक्खू संघाला पाऊस पाण्यापासून संरक्षण मिळावे, त्याचबरोबर इतर नऊ महिन्यासाठी उपलब्ध साधन सामुग्री निर्माण व्हावी या हेतूने तथागत बुद्धांनी वर्षावासाची सुरुवात आपल्या बौद्ध काळामध्ये केली. आज आपण एकोणीसशे छप्पन नंतर झालेल्या बुद्ध अनुयायांचा विचार करत असताना आधुनिक काळामध्ये आपण अत्याधुनिक सोयी सुविधांच्या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये जीवन जगत असताना खऱ्या अर्थाने आज विचार करण्याची गरज आहे की तीनच महिने आपण वर्षावास धरावा का, हा तीन महिने वर्षावास साजरा करावा का, आणि या तीन महिन्याच्या काळामध्येच केवळ आपण बुद्धाला आणि बाबासाहेबाला आठवावं का? या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण शिक्षित लोक, बुद्धिमान लोक, बुद्धिजीवी लोक याचा विचार आपण कधीही करत नाही. पण मी प्राध्यापक Pradip Edake म्हणतोय की आपण केवळ तीन महिने आपल्याकडे सर्व, आज आपल्याकडे बंगले आहेत, आपल्याकडे गाड्या आहेत, आपल्याकडे मोबाईल्स आहेत, आपल्याकडे सर्व भौतिक सुविधा आणि टेक्नॉलॉजीचा आपण वापर करत आहोत. मग या सोयी सुविधेच्या काळात सुद्धा आपण केवळ बुद्धाने सांगितलं त्या काळी समस्या होत्या म्हणून त्यावेळी वर्षावास होता, पण आज आपण केवळ या तीनच महिन्यामध्ये बौद्ध वर्षावास म्हणजेच काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आपण एकोणीसशे छप्पन नंतर झालेल्या बुद्धांनी इकडे तिकडे न भटकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः आपल्या विचाराने बुद्धाचे विचार आपल्याला किती हवे आहेत हे सांगण्यासाठी आपल्याला जो बौद्ध आणि त्यांचा धम्म हा धम्म ग्रंथ आपल्याला दिलेला आहे, त्या ग्रंथाचे वाचन आणि त्या ग्रंथाचे वाचन करून आपण समजून घेण्यासाठी केवळ आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा तीनच महिन्याचा काळ आपण का ग्राह्य धरावा? हा वर्षावास म्हणजे आपण केवळ बाबासाहेबांच्या आणि बुद्धाच्या विचाराशी केवळ तीनच महिने जोडले जावा का जावे का? या सर्वांचा विचार आज करणे अभिप्रेत आहे. या आधुनिक काळामध्ये आपण वर्षावास कसा मानावा? जर आजच्या आधुनिक युगामध्ये बुद्ध आणि बाबासाहेबांचे विचार आपल्याला जनसामान्यापर्यंत पोहोचायचे असतील, बुद्धाचा विचार घराघरापर्यंत पोहोचायचा असेल, तर केवळ हे तीनच महिने का? हा वर्षावासाचाच काळात काळ का? मी म्हणतो मी ते करत नाही. मी खूप अगदी दहा पंधरा पंधरा वर्षापासून जेव्हापासून मला बुद्ध आणि बाबासाहेब या संदर्भाने जेव्हा जेव्हा बारा महिन्यामध्ये काही वाचायचं ठरवलं मी, काही आपल्याला आवश्यकता असेल त्यावेळी आपण बुद्ध आणि बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये विचार व्यक्त करू शकतो, मंथन करू शकतो, चिंतन करू शकतो, आपण कुठलं तरी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणजेच थोडक्यामध्ये भारतीय बुद्धांनी एकोणीसशे छप्पन नंतर जे आपण बाबासाहेबाच्या नंतर बाबासाहेबाचे अनुयायी म्हणून जे आपल्याकडे बुद्ध झालो आपण, त्या बौद्ध झालेल्या लोकांची किंवा ज्या उपासकांची आज सर्वतोपरी जबाबदारी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची आपल्या खांद्यावर ठेवलेली आहे. आणि केवळ तीन महिने तो वर्षावास पाळून चालणार नाही, त्या वर्षावासामध्येच बाबासाहेबांनी लिहिलेला बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ हा वाचून चालणार नाही, तर संपूर्ण वर्षाचे बारा महिने सुद्धा आपल्याला बौद्ध अनुयायी म्हणून बाबासाहेबाच्या जे काही बाबासाहेबाचं बौद्ध म्हणून बौद्ध धम्माच्या प्रती जे आपली श्रद्धा आहे, बौद्ध धम्माच्या प्रती जी बाबासाहेबांना आपल्याकडे जबाबदारी दिलेली आहे, ती जबाबदारी आपण आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेऊन बौद्धिक आपली क्षमता वाढवून आपण बारा महिने हा वर्षावास, केवळ वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे निवास नाही, वास्तव्य नाही, तर बारा महिने आपण या वास बुद्धाच्या धम्माच्या आणि बुद्धाच्या एकूण विचाराच्या, बुद्धाच्या शिकवणीच्या वास्तव्यामध्ये आपण राहणं अपेक्षित आहे. बौद्ध धम्म बौद्ध धम्माला प्रचार आणि प्रसार करण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी, सर्व बौद्ध धम्माच्या प्रती आपलेली असली श्रद्धा, आपल्या असलेले कर्तव्य आपण आपापल्या परीने संपूर्ण बारा महिने जर योग्यपणे पार पाडण्याचा प्रयत्न जर आपण केला तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबाला अपेक्षित असणारा बौद्ध अनुयायी, बाबासाहेबांना अपेक्षित असणारा बौद्ध समाज निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. तीन महिने आपण वर्षावास साजरा करून तीनच महिने बुद्धाच्या विचाराचं अनुस अनुकरण करून आपल्याला भागणार नाही. आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरत आहोत आणि या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरत असताना हा संपूर्ण वर्षाचा काळ हा आपल्यासाठी बौद्ध काळ आहे, ज्याला आपण बौद्ध वर्षावास न म्हणता आपलं जीवनच खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी एकदम योग्य निर्णय घेऊन एकवीस वर्ष एकोणीसशे पस्तीस ला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली तिथपासून एकोणीसशे छप्पन पर्यंतच्या एकवीस वर्षाच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध धर्माचा अभ्यास करून माझ्या समाजासाठी कोणता योग्य धर्म आहे त्या धर्माची निवड केली आणि एकोणीसशे छप्पन ला आपल्याला बुद्धाच्या ओटीमध्ये, बुद्धाच्या धम्मामध्ये सामावलेला आहे. विशाल अशा सागराप्रमाणे विशाल असणाऱ्या या बुद्धाच्या धम्मामध्ये आपला समावेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आहे. जे बाबासाहेब आंबेडकर विश्वामध्ये सगळ्यात बुद्धिमान प्राणी आहेत. अशा बुद्धिमान प्राण्याने, बुद्धिमान व्यक्तीने, बुद्धिमान मनुष्याने तेव्हा आपल्या सर्वांच्या उद्धारासाठी आपला समावेश आपल्याला बौद्ध धम्म दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जर तुम्हाला आणि आम्हाला खऱ्या अर्थाने ज्ञानरूपाने, बुद्धीने, शरीराने, त्यांच्या विचाराने जिवंत ठेवायचं असेल तर तुम्ही आणि आम्ही आजपासूनच सतत आपल्या आयुष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो बौद्ध धम्म आहे तो बौद्ध धम्म हा सारखा वर्षभर, ज्याला आपण वर्षा म्हणजे पाणी नाही, हे बारा महिने आपण असंच तेवत ठेवून बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेले बौद्ध अनुयायी म्हणून हे काम आपण करत राहूया, अशीच या ठिकाणी मी आणि आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि समाज टीव्हीच्या माध्यमातून बौद्ध अनुयायी घडण्यासाठी या वर्षावास वर्षावास न मानता वर्षवास मानून खऱ्या अर्थानं आपण आपल्याकडून बौद्ध अनुयायी म्हणून बाबासाहेबाला अपेक्षित असलेली जबाबदारी, बाबासाहेब बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं कर्तव्य आपण आपल्या परीनं पार पाडावं या असं आव्हान करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.